नमस्कार सगळ्यात प्रथम या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून निलेश राणेसाहेब विजय झाले त्यांचं आम्ही प्रत्यक्ष भेटून त्या इतर ठिकाणी केलं पण प्रेसच्या माध्यमातून ही निवडणूक झाल्यानंतर विधानसभा संपल्यानंतर आपण या ठिकाणी पहिली प्रेस तालुका करून घेत आहे पण त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन त्याचबरोबर माननीय निलेश राणे साहेबांच्या विजयामध्ये असलेले <laughs> भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते म्हणजे भूथ अध्यक्ष असेल शक्ती केंद्र प्रमुख असेल जिल्हा परिषद प्रभारी पंचायत समिती प्रभारी आमचे सरपंच सगळे <laughs> म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख कार्यकर्ते यांचे मी सुद्धा आभार मानतो त्याचप्रमाणे ह्या विजयात असणारे शिंदे गटाचे तळा जहाचे सर्वसामान्य कार्यकर्ते या सर्वांचे आभार मानतो ही विधानसभा निवडणूक झाल्यानंतर प्रेसच्या माध्यमात आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहे आत्ता माननीय निलेश राणेसाहेब आमदार म्हणून शपथ घेतील आणि शपथ घेतल्यानंतर ज्या मतदारसंघातील स्वतः आहे ते जनतेचे आभार मानतील आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने ते आपल्याशी बोलतील पण तत्पूर्वी या मालवणी जनते किंवा मालवणपुडामधल्या सगळ्या मतदारसंघातील लोकांनी एक मान्य देश राणेसाहेब युतीचे उमेदवार म्हणून त्यांच्यावर विश्वास टाकला त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आभार मानतो परंतु हे सगळं होत असताना मी ह्या दहा दिवसामध्ये सगळ्या या, या निवडणुकीचा लेखाजोखा घेत असताना काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या त्या आपल्यासमोर मांडणं गरजेचं आहे कारण मी नेहमी बघतो म्हातारी त्याच दुःख नसतं पण का सोपावता लोकसभेची निवडणूक झाली आणि त्याच्या दोन तीन महिन्यानंतर ही विधानसभेची भोगातली हो निवडणूक झाली लोकसभेच्या निवडणुकीला आमचं मताधिक्य मालवणपुढाचं अठ्ठावीस हजार मताधिक्य होतं आणि हे मताधिक्य अठ्ठावीस हजार मताधिक्य होतं त्यामध्ये राणेसाहेबांचं एक अनेक वर्ष काम आहे वरती या तो विषय वेगळा केंद्राची अपेक्षा होती तरीसुद्धा मी तालुका अध्यक्ष म्हणून प्रथम जर कोणाची माफी मागायची असेल तर मी मान्य रवींद्र साहेबांची माफी मागतो मी माननीय राणेसाहेब हे खासदार आहेत त्यांच्या कुटुंबातले जरी उमेदवार असले तरी सुद्धा आम्ही साहेबांची माफी मागतो माननीय निलेश राणे साहेबांची माफी मागतो आणि आमचे जिल्हाध्यक्ष सम्य प्रभाकर साहेब यांचीही माफी मागतो कारण माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की विधानसभेचे सीट झाल्यानंतर म्हणजे आपल्याला ह्या विधानसभेत निलेश राणे साहेबांच्या निलेश राणेच्या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे तर मालवण तालुका अध्यक्ष म्हणून प्रमुख कोण ही सगळी बघता तुम्ही किती मताधिक्य देऊ शकता आम्ही प्रेसला सांगत होतो की आम्ही तालुक्यातून एवढं देऊ हे सांगणाऱ्या काही गोष्टी असतात काही त्या प्रेससाठी निवडणूक झाल्या तर काही गोष्टी मी आपल्यासमोर बोलतोय तर मी चव्हाण साहेबांना असं म्हणा कमीत कमी पंधरा हजारच्या पेक्षा मालवण तालुक्याचं मताधिक्य कमी होणार नाही अशा प्रकारचं मी चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं काय होतं ज्या नेते असतात म्हणून निलेश साहेब असतील राणेसाहेब असतील किंवा चव्हाणसाहेब असतील अन्य आमचे पक्षाचे नेते असतील त्या नेत्यांची मदर खालच्या कार्यकर्त असेल ग्राउंड लेवलच्या काम करणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या फेटला म्हणजे मी साधारण विचारलं मी तिसऱ्या फेटला मी असो मग तिसऱ्या फैतल्या आणि नंतर खाली कार्यकर्ते तिसऱ्या फैतल्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या फैतल्या कार्यकर्त्या असून त्यांची मदत असते आणि आम्ही त्यांना शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीत मालोण तालुक्याचं मता तिथे पंधरा हजार पेक्षा खाली येणार नाही पण पत्रकारांना पण मी बोललेलो आहे जी गोष्ट बोललो ती बोललो का म्हणून होऊन गेलेली आहे पंधरा हजार पण तरीसुद्धा मला खात्री होती की कोणत्याही पर्से दहा ते अकरा हजारच्या आपण खाली जाणार नाही असं असताना माझ्यासमोर एक तालुकाध्यक्ष म्हणून एक चिंतेचा विषय आहे की एवढं सगळं होतं म्हणजे मधल्या काळामध्ये काय झालं शासनाची योजना आली मुख्यमंत्री माझी लाडकीबाई योजना आली तर ती घराघरामध्ये तळागडात पर्यंत गेली त्यानंतर अनेक प्रवेश आपण या ठिकाणी घेतले असे कितीतरी गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी लस होत जायला पाहिजे म्हणजे मालुणगुडा विधानसभा मतदारसंघाचं मताधिक गेल्या लोकसभेला अठ्ठावीस हजार होत आणि त्याच्यामुळे काय जरी झालं तरी घटने मतदान किती कि घटू शकतं तर वीस हजार तरी कमीत कमी यायला पाहिजे सोडा सगळ्या हवेतल्या गोष्टी आपण सोडा परंतु ती सुद्धा चिंतेची बाबतीत वीस हजार तरी का उलट वाढायला पाहिजे कारण लोकप्रिय जी योजना महाराष्ट्रामध्ये आली ती कुठे आली तर मुख्यमंत्री लाडकी बहीण आली त्यानंतरच्या काळामध्ये निलेश राणे उमेदवार म्हणून अतिशय म्हणजे ते ग्राउंडवर काम करत सगळ्या किंवा त्यांच्या तोंडून ह्या निवडणुकीत किंवा मागच्या लोकसभा विधानसभेत म्हणजे राणे निलेश राणे काय बदनामीचे धनी ते ते खाले -खाले जाँगे। काम ते झाले निलेश राणे प्रत्येक वेळी परंतु त्यांनी एवढा अतिशय संयम दाखवला खाली कार्यकर्ता पण जात जातो त्यांच्यातून एकही चुकीचा शब्द आला नाही तुम्ही सांगेन की बा हे कारण होतं काही नाही म्हणजे निलेश राणेसाहेबांनी स्वतः झोपून देऊन तिकडे काम केलं राणेसाहेब तर या वयामध्ये म्हणजे आम्हाला थोडं हे वाटतं म्हणजे दादा तर ह्या वयामध्ये सुद्धा त्यांची एनर्जी म्हणजे आम्ही सुद्धा आम्ही फक्त होतो राणे साहेबांची एनर्जी बघून ती सगळी एनर्जी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आज आम्ही कुठेतरी कार्यकर्ते म्हणून मताधिक्य द्यायला कमी पडलो ही ही महाराज तालुका अध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे मान्य करतो ही चिंतेची बाब होती पण हे सगळं अभ्यास दहा दिवसातला अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बघा हा मुस्लिम भूल असा एरिया नाही हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे म्हणजे त्या ठिकाणी असा पण मतदारसंघ नाही त्याच्यामध्ये जो आज म्हणजे जसे मुख्यमंत्री लाडकी हा जो इफेक्ट चांगल्या प्रकारे आला तसाच बटेंग तो कटेंगेने एक भाग तो सेफ आहे अशा प्रकारची सुद्धा घोषणा झाली आपल्याला माहिती अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी त्यामध्ये झोपून दाऊन केला आर एस एस सारी ती संघटना अतिशय त्या ठिकाणी तळागळात काम करत होतो अनेक हिंदुत्ववादी संघटना म्हणजे मी त्यांचे आभार मानतो मी आपल्यासमोरही सांगतो तुम्हाला की हे ह्याचं इथलं जे काम ते काम करतो भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल या तळागळाच्या कार्यकर्त्याने अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आमचे भूत अतिशय शक्ती केलं आणि सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे कोणी नाही प्रामाणिकपणे काम केलं पण हे सगळं जरी खरं असलं तरी मला मी धाडसाने बोलेन कदाचित मला माहीत नाही मी बोलतो ते योग्य आहे किंवा चूक आहे परंतु दहा दिवसात ते मी सगळं थोडी माहिती घेतली काही विभागात गेलो किंवा काही प्रमुख लोकांशी चर्चा केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की बटेंगे तो कटेंगे ह्याचा आपल्या मतदारसंघामध्ये कोणी तरी सुर अर्थ आपल्यासाठी लावला महत्वाचं म्हणजे बटेंगे तो कटंगे हे तो सेप ह्याचा अर्थ असा आहे की तो मोदींनी म्हटले हे काही तो सेप म्हणजे आपला देश आहे त्या जाती धर्म असा विषयच नाही ना आपल्या ना। प्रमाणे जो तो अर्थ लावतो त्या भटेंगे आपण वेगळे झालो तर त्याचे परिणाम देश म्हणा फडणवीस साहेब पण म्हणत होते वेगळे होऊ शकतील परंतु एकही तो सेफ आहे किंवा कडे आपण एक संघ राहिलं पाहिजे आणि या देशाचं असेल किंवा राज्याचा विकास असा त्याचा तो साधा अर्थ होता परंतु माझ्या असं लक्षात आलं की हे सगळं म्हणजे मताधिक्य बघितल्यानंतर की जो आपला जो जो दोन बट्ट घेतो कडे एकही तो सेफ आहे हे दोन वाक्य उलटी सुल्टी जुळली गेली असावीत आणि त्याचे परिणाम आम्हाला कदाचित दिसले याचं कारण कसं आहे आम्ही सांगतो आपल्याला म्हणतो ना आपण हे आपण म्हणतो ना आपण जर एकत्र असलो कारण मधले तुम्हाला माझ्या माहिती समोर गोष्ट सांगतो की निलेश रायणसाहेबांचा ज्यावेळी प्रवेश व्हायचा होता उडाळा जो प्रवेश आला त्या प्रवेशाला मालवण तालुक्यातून सातशे करून मग सातशे वाहनं गेली गाड्या कमी जास्त प्रमाणात लोक असते गाडी कुठली कमी नाही गेली सातशे वाहनं गेली आणि माझ्या माहितीप्रमाणे अशी एवढ्या तालुक्यात जाणारी म्हणजे मी तालुक्यात मी त्या वीस वर्षाच्या तीस तीस वर्षाचं राजकारणात आहे की एवढी सगळी वाहनं गेली एवढा प्रचंड म्हणजे निलेश राणे साहेबांच्या ज्यावेळी ती उपस्थिती होती शिंदे साहेबांच्या उपस्थित प्रवेश करताना ती एवढी होती ना त्याच वेळी खरं म्हणजे वैभवनायक वेळी खरं म्हणजे बघा लोकसभेत त्यारले त्यानंतर हा प्रवेश एवढी प्रचंड सगळी ती हे होती त्याच्यामुळे विरोधकाला धडकी भरवणं अशा प्रकारची सगळी आपली यंत्रणा होती निलेश राणे साहेबांच्या सा... त्याचवेळी म्हणजे आम्ही तर मनातून ठाम केलं की निलेश राणे साहेबांचा विजय त्यावेळी निश्चित झाला होता कुठल्याही प्रकारची चिंता करणे तो होता आणि होणारच होता तो झालाच म्हणजे विजया विजय असतो किती मत झाला तरी एवढं प्रचंड सगळं होतं परंतु मला असं वाटतं की ते सगळं झालं ते झालं प्रवेश झाला निलेश राणे साहेब अतिशय सगळे आपण सगळे काम एकसंघ सगळे काम करत होतो त्याच हे सगळं जरी असलं तरी मी आपल्याला म्हणाला म्हणाल्याप्रमाणे आपण असं झालं की एक आहे आपण म्हणतो ना एक आहे तो असे त्याचं उलट झालं म्हणजे एक आहे तो जर आपण एकत्र असलो आणि आपण म्हणण्यापेक्षा निलेश साहेबांची ताकद आहे एकत्र असली तर तिथे काहीतरी कोणाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ती वाटली जायला पाहिजे पण त्याच्यामध्ये कुठेतरी छेद व्हायला पाहिजे आणि म्हणून माझं म्हणणं आहे कदाचित धाडसाचं असेल त्याचा कुणीतरी पद्धतशीर त्याचा वापर केला आणि निलेश राणे साहेबांच्या पाठीशी एक संघ ताकद मी आजही तुमच्यासमोर पत्रकारांसमोर सांगतो वैभव नायकांना हे जे मताधिक्य मिळालं हे मताधिक्य वैभव नायकांचं नाही हे मताधिक्य मता जे का मता जे काय मतं मिळाली जी जी काय मतं मिळाली वैभव नायकांनी ही मतं वैभव नायकांची नाहीत त्यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा आम्ही मतं नाहीत कारण ते तीस टक्के आम्ही सत्तर टक्के प्रत्येक ग्राउंडवर दिसत होतो ह्याचा अर्थ कोणीतरी वैभव नाईकांना आतून हे सगळं मसल पॉवर पद्धतशीर पुरवत होतं त्याच्यामुळेच अशा गोष्टी होऊ शकला नाही तर ही गोष्ट होणे शक्य नाही कारण कोणीतरी वैभव ताकद वाढवत होतो आपण आणि त्याच्यामुळे एवढ्या मतापर्यंत वैभव पोहोचू पोचू शकले हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून माझी याची फल होईल याची शान आहे कारण उदाहरण म्हणून एक तुम्हाला सांगतो आपल्याला माहिती आहे की राणे साहेबांना म्हणजे मोठे साहेब दादांना माहिती आहे की प्रत्येक तुम्ही याच्यामध्ये गेलात बूथवर गेलात तर बुथवरच्या कार्यकर्त्याला राणेसाहेब स्वतः ओळखतात आपण कुठे ते असू शकतो म्हणजे असं आहे राणेसाहेबांना माहिती आहे पण मी नव्वद पासून मी असलेले कार्यकर्ता मी विचार करतो नव्वद पासून असलेले काही बूत असे आहेत की कधीच मायनस गेले नाही ते बूत का मायनस गेले हा आमच्या समोरचा प्रश्न आहे आणि हे सगळं गेल्यानंतर मला असं वाटतं की या कुठेतरी निलेश राणेंचा निलेश राणेंचा पॉलिटिकली एन्काउंटर करायचा होता मतल्या मतल्या, मतल्या दे, दे का हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे कारण कुठेही संधी नाही आहे की एवढ्या मधल्या काळामध्ये मताधिक्य जे आपलं लोकसभेला आपण एवढं विधानसभेला का होऊ शकतो आणि अशा सगळ्या गोष्टी घडल्या ठीक आहे मला त्याच्यावर चर्चा करायची नाही कदाचित राणेसाहेब म्हणतील हे बाबा तू का बोलला चव्हाणसाहेब माझ्यावर तू का बोलला माझ्यावर कार होईल पण मा मी गेल्या तीस वर्षात जे आहे ते बोलतो कधी पार्टीला पोचेल कधी उचल मला माहीत नाही परंतु मला जे दिसलं कारण का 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 जे वाईट भूतवाईट आकडेवारी बघतो तर मी थक्काय माझ्या गावात तुमचा काय अनुभव घेतला माझ्या बरोबर असणारी लोक नंतर मी तिथल्या काही स्थानिक शिवसैनिकांना विचारलं मी उभा बाबा हे काय चाललंय तर म्हणाले तुमचे काय लोक आम्हाला स्पॉन्सर होते स्पॉन्सर होते पण जे काय होते तुमच्या लोकांनी मदत केली अशा अनेक ठिकाणी गोष्टी घडल्या ठीक आहे हा विषय माझा नाही आहे परंतु अतिशय दुर्दैवी आहे निलेश राणे साहेबांनी आमच्या ऋषात ठेवला पण विश्वास ठेवला आणि म्हणून माझं म्हणणं आहे किंवा कोणी कोणीतरी म्हणतो मी तुम्हाला एक मुद्दा म्हणून फोटो आणलाय हा बघा एक फोटो आहे तुम्हाला हा दाखवतो की आमच्या कार्यकर्त्यांनी निलेश राणे साहेबांना उचलून म्हणजे निलेश राणे साहेब जेव्हा निवडून आता तालुकाध्यक्ष म्हणून उचलून घेतला आणि त्याच्यात असं कोणीतरी म्हटलं पंचायत ते पार्लमेंट विजयाचे काय सत्ता विजया सातत्य राखणारे यशस्वी भाजपात आलो धोनी चिंदरकर हे किंग मेकर बघा कार्यकर्ते केव्हा होता ना काय देतात किंग मेकर मी तुम्हाला परत सांगतो किंग मेकर कोण आहेत राणे कुटुंब किंग मेकर आहे राणे कुटुंबाने पाहायला भिंगरी जाऊन हे केलं ह्या जिल्ह्याचे खरे किंग मेकर हे रवींद्र चव्हाण साहेब आहेत हे दोनच मेकर जे काय असतील ते राणे कुटुंब आणि रवींद्र चव्हाण यांच्या जे जे संघटन कौशल्य त्यांनी वापरलं मी तुम्हाला सांगतो जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत ते प्रभाकर सावंत सुद्धा दर न चुकता म्हणजे सावंत साहेबांनी सुद्धा संध्याकाळी रात्री अकरा साडे अकरा बारा वाजता मला जिल्हाध्यक्ष म्हणून बोललं मला सगळ्यांना व्हायचे तसे प्रत्येक म्हणून माहिती घ्यायची म्हणजे संघटना अलर्ट होती भारतीय जनता पार्टी अलर्ट होती कुठेही हे होता कामाने रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा सातत्याने घेत होते आणि मी म्हणून सांगतो की मी ह्या दोन नेत्यांची काम माफी मागितली त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं निलेश राणे असा तर तुम्हाला माझे स्वतः उमेदवार म्हणून होते तेही सुद्धा कुठे कमी पडले नाही सगळ्या गोष्टीत आम्ही कुठे कमी न पडता एवढं मतातील ते घडलं ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि ती आपल्यासमोर प्रेसच्या माध्यमातून म्हणजे खंत व्यक्त करण्यासाठी तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो आगामी हो या निवडणूक अहो घातलेल्या आहेत ज्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी अशा माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी शिवसेना युती होईल म्हणजे शिवसेना भाजप जी युती होईल निश्चितच आहे तो वरचा प्रश्न मी तेवढा मोठा नाही आहे परंतु हे जरी असलं तरी भारतीय जनता पार्टीने आतापासून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे आमची आत्ता मीटिंग झाली आणि तुम्हाला एक सांगतो की निलेश राणे हे लंब्या रे म्हणजे खूप लांबच्या रेस्ट घोडा आहे आणि हा मी आत्ता जे आहे का निलेश ओळखतो मी सांगतो त्यांची काम करण्याची पद्धत आहे ती तशीच ठेवतील पंचवीस वर्ष तरी या मतदारसंघात कोणाला असं करायला देणार आहेत की आमदार अशा प्रकारचं त्याचं ते काम तर एवढी मी जे काय जाऊन त्यांना ओळखतो त्याच्यामुळे निलेश साहेबांना माझ्या शुभेच्छा आहेत परंतु मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ह्या वीस पंचवीस वर्षा हे आपल्याला ग्राउंड आपल्याला मिळणार नाही हे मैदान आपल्याला ना मिळणार नाही अशा प्रकारची जर काही भावना झाली आणि आतून छलगपट झाला असल्याचा हा माझा संशय आहे तो कितपत खरा काय मान्य नाही कारण ज्याप्रमाणे मताधिक ज्याप्रमाणे घडलं त्याप्रमाणे हे मी आपल्यासमोर हे जे बोलू टाकवले खंत आहे परंतु झालं तर गेलं त्याच्यावर मला काय बोलायचं नाही आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला काम करायचं आहे आम्ही निश्चितपणे काम करू आगामी जिल्हा परिषद आगामी पंचायत समिती महायुती म्हणून समजा उद्या काय कालीवर झालं त्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चित आम्ही या आगामी ज्या होणाऱ्या सगळ्या निवडणुका ताकदीने लढू मी पुन्हा एकदा मी चव्हाणसाहेब असतील निलेश राणे साहेब असतील राणे साहेब त्याची माफी मागतो कारण मताधिक्य घटलं म्हणून आणि मी आभार मानतो ह्या जनतेचे की या जनतेच्या लक्षात आलं की कोणत्याही परिस्थितीत निलेश राणेसारखा एक अभ्यास व्यक्ती मग एक कर्तव्य कर आमदार जायला पाहिजे आमदार दिला आहे त्यांना म्हणून त्या जनतेचेही आभार मानतो आणि ज्या जनतेने विश्वास टाकला त्या ज्या नेत्यावर त्यांनी मी खात्रीने सांगतो की निलेश राणेसाहेब अतिशय चांगल्या प्रकारे काम करतील मी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनाही सांगतो की त्यांनी सुद्धा जिल्हा एक यशस्वी जिल्हाध्यक्ष आहेत ते ती सगळी मंडळी काम करत म्हणजे माझ्या सगळ्या कार्यकर्ते माझा खऱ्या अर्थाने माझा सा किंग मेकर आहे असं मी म्हणतो आणि या ठिकाणी मी थांबतोय आपल्याला एका प्रश्न विचार विचारू शकतो ठीक आहे परत आपल्यासमोर सांगतो की भारतीय जनता पार्टी असेल की शिवसेना शिंदे गटाचा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल आणि अतिशय प्रामाणिकपणे आपलं पद्धतीने काम करण्याचे त्याने अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न केले बघा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करत असतो तो शिंदे गटाचा आहे भाजपचा आहे काय तो नाही तो कार्यकर्त्याला काम काय आहे की त्या ठिकाणी आपल्या नेत्याचं काम दिलेली जबाबदारी पण आहे त्याच्यामुळे सर्वसामान्य गाजातला कार्यकर्ता होता हा अतिशय प्रामाणिकपणे काम करत होता त्याने प्रामाणिकपणे काम केलं यश अपयश ह्या गोष्टी नंतरच्या आहेत पण शेवटच्या दोन दिवसामध्ये कार्यकर्ते काही ठिकाणी काही कार्यकर्ते ज्या ठिकाणी धावलं जायला पाहिजे होतं ते योग्य जाऊ धावू शकले नाहीत ते कुठे अडकले कसे अडकले का अडकले हे टप्पे येईल त्या कधीतरी मला त्याचे प्रश्न तू विचारा वेळ आली तर मी ते सांगेन कसे कसे अडकले कुठे अडकले गेले कुठे थांबले होते काय होते या सगळ्या गोष्टी आहेत परंतु ठीक आहे विजया विजय असतो मला त्या विषयात जायचं नाही आणि म्हणून आता आम्ही जा मागे काय झालं ते सोडून द्यायचं आगामी निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आम्ही म्हणतो कारण तो माझा विषय आपण ताकदीने आगामी निवडणुका लढू पण जसे जसे पार्टीचे आदेश देतील मग राणेसाहेब जे आदेश देतील ज्या दे दि। चव्हाणसाहेब जसे आदेश देतील निदेशना साहेब जे आदेश देतील त्या आदेश आम्ही जिल्हाध्यक्षांच्या आदेश त्या आदेशांचं आपण पालन करू